नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना 2024-25 जिल्हा परभणीच्या वतीने दिनांक 21/8/2025 रोजी पंचायत समिती परभणीच्या आयोजनाखाली कलावंत अर्ज पडताळणी व कला सादरीकरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जवळपास 150च्या वर कलावंत सादरीकरणासाठी उपस्थित होते. या कलावंताच्या निवड समितीसाठी परभणी तालुक्यातील जे सदस्य अक्षय सुक्रे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती परभणी, M E Narwade, गट शिक्षण अधिकारी, तालुका परभणी, श्रीमती S V Kamble, बालविकास प्रकल्प अधिकारी परभणी, श्री S R Chilgar, विस्तार अधिकारी, पंचायत समिती परभणी आणि काशीनाथ भागोजी उबाळे, अशासकीय सदस्य, प्राध्यापक शिवाजी कांबळे संगीत, सतीश जांभळे कला शिक्षक, माजी जिल्हा परिषदेचे कर्मचारी, कलाकार विभागाचे बाबुराव केळकर आदींची उपस्थिती होती. कलाकारांनी आपला अतिशय सुंदर असे कला प्रदर्शन करत सादरीकरण केले. यावेळी मोठ्या प्रमाणात कलावंत उपस्थित होते.
नाही दिया का भरवसा.
तुझी पोर पुसू लागली रे, तुझी पोर पुसू लागली रे. आज वैराच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली रे.
ए, इकडे, इकडे. इकडे. जास्त दादागिरी करायला लागलो. हा? याच्या पुढे यायचं नाही आमच्या घरी बाहेर. आणि त्या बापाला उलट सीधा बोलता काय? चल. एखाद्या वेळेला आयटम सॉंग येते ना त्याच्यामध्ये. डान्स पण असते. डान्स.
हां.
त्याच्यामध्ये. तर इश्काची लागली या, तिला इश्काची लागली या, इश्काची, इश्काची, इश्काची. आम्हाला मार खावा लागतो पुढे. ए, इकडे ना. झिरोला दोन मारायचं आणि चार खायचं. आम्हाला मार खायचं.
आज पंचायत समिती परभणीतर्फे 7 जणांच्या टीमकडे वृद्ध कलावंत अर्ज पडताळणी आणि सादरीकरण या कार्यक्रम घेण्यात आला. 142 पैकी 87 कलावंतांनी आपले कलेचे सादरीकरण खूप चांगल्या प्रकारे केले आणि हा खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज पार पडला.
आज परभणी या ठिकाणी वृद्ध कलावंत ज्यांनी ऑनलाईन प्रस्ताव सादर केले होते अशा कलावंताचं सादरीकरण या ठिकाणी झालं. या कार्यक्रमाला 142 पैकी 87 वृद्ध कलावंतांनी आपले या ठिकाणी सादरीकरण केलं आणि त्या सादरीकरणामध्ये सर्वच कलावंत सर्वच वेगवेगळ्या कलेच्या रूपामध्ये या ठिकाणी सादरीकरण केल्याबद्दल त्या ठिकाणी समितीचे सदस्य या नात्याने मी आणि बरेचसे या ठिकाणी सदस्य होते आणि अधिकारी या ठिकाणी सर्वच होते.
नमस्कार, मी प्राध्यापक शिवाजी कांबळे, कलावंत. बंधूंनो, आज लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाने कलावंतांना आणि साहित्यिकांना शासनातर्फे मानधन मिळतं आणि त्यांच्या निवडीच्या संदर्भात आज या ठिकाणी सुंदर असं कलावंतांनी माझ्या माहितीनुसार 142 कलावंतांच्यापैकी या ठिकाणी 87 कलावंतांनी या ठिकाणी खूप छान सादरीकरण केलेलं आहे आणि त्यातून या टीमनं, या कमिटीनं साहित्यिक कलावंत निवडण्यास या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी काम केले. सगळ्यांच्या वतीने कलावंतांचे धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.